नमस्कार, माझे नाव हिदा मुबारक मुजावर, मी मल्लेवाडीची आहे. माझी लाडकी बहीण योजना ही निघाली त्यावेळेला सर्वांना काय वाटत होतं, हे फॉर्म भरायचा पण हे पैसे येतात का नाही हे जो प्रॉब्लेम होता. पण एका महिन्यातच एवढी प्रोसिजर फास्ट झालेली आहे की एकात्मिक बालविकास सेवाने एवढे प्रयत्न केलेले आहेत आणि त्याबद्दल त्यांनी एवढं अतोनात रात्रंदिवस हे करून महिलांच्या खात्यात एवढ्या लवकर पैसे जमा झालेले आहेत आणि रक्षाबंधनला हे पैसे आलेले आहेत. 15 ऑगस्टला ज्या वेळेला पैसे आले त्यावेळेला हे आनंद आमच्या गगनात मावेना एवढा आनंद झालाय तो मेसेज बघून. आणि त्या पैशाचा आम्ही खरंच सोनं करीन आणि आमच्या मुलांच्यासाठी व तळागाळातील महिलांना, विधवांना, परित्यक्तांना हे पैसे खरंच महत्वाचे आहेत व त्यांना आज आर्थिक टंचाई भासत आहे आणि त्यावेळेला हे पैसे आले त्यामुळे त्यांना हे पैशाचं खरंच सोनं त्यांनी करतील. आणि मंत्र्यांचे व आमचे हे सर्व मंत्रीपद आहे त्यांचे मी शतशः आभार मानते व आभार मानून मी असं सांगते की ही योजना म्हणजे निरंतर राहावी व महिलांना प्रोत्साहन मिळावे व उद्याच्या भावी पिढीसाठी व त्यांच्या परपंचासाठी त्यांना हे लाभ योग्य राहील आणि हे सर्वांचे मी आभार मानते.